सर आम्हाला मागील 2 वर्षापूर्वी सोडून गेले. याचं दुःख आम्हालाच नाही तर आमच्या रोटेले परिवारातील सर्व घटकांना आहे. त्यांनी जे आम्हाला मार्गदर्शन केलं, त्यांनी ज्या पद्धतीने आम्हाला ज्या मार्गावरून जाण्याचा रस्ता दाखविला, तो मार्गक्रमण आम्ही अगदी पायरीनं पायरीनं वर नेत आहोत. त्यांना एक इच्छा होती की या महाविद्यालयाला ए ग्रेड मिळावं, म्हणून आपल्याला माहीत असेल की शासनाकडून लागलेलं ग्रेडेशन रद्द करून त्यांनी नॅकच्या माध्यमातून ग्रेडेशन करावं म्हणून आंदोलन केली आणि त्याच्यात आपण यशस्वी झालो. आणि आमचं महाविद्यालय ए ग्रेडचं आहे हे लोकांना ते समजावून सांगायचे, परंतु काही लोकांनी येऊन आमच्या महाविद्यालयात त्यावेळेस सी ग्रेड दिलं होतं आणि त्यासाठी सरांनी संघर्ष केला आणि आज आम्हाला ए ग्रेड हे त्यांच्या स्वप्नातलं मिळालं, परंतु आज सर या ठिकाणी नाही. असो, सरांच्या स्मृतीला आम्ही अभिवादन करतो. सरांचे हे कार्य त्यांच्या चांगल्या पद्धतीनं माननीय केदारसिंग पुढे नेणार आहेत आणि आम्हाला अशी आशा आहे की केदारसिंग सुद्धा त्यांच्यापेक्षाही किंबहुना आपल्या वडिलांपेक्षाही दोन स्टेप उच्च पदावर नेऊन आमच्या महाविद्यालयाची प्रगती करतील. आम्ही सर्व लोक त्यांच्यासोबत राहू असं या पुण्यतिथीच्या दिनी आम्ही सरांना श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद.